राज्य सरकारकडे माझी दुसरी एक मागणी अशी आहे की मेंढपाळांच्या बाबतीमध्ये मागच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारनं घोषणा केली होती की दहा हजार कोटी रुपये आम्ही उपलब्ध करून देऊ. आता वर्ष होऊन गेलं, विधानसभेची आचारसंहिता लागण्याला तीन महिने बाकी आहे. राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांचं कार्यालय सातत्यानं प्रयत्न करतंय की ही योजना लवकरात लवकर यावी. मला वाटतंय काहीतरी व्याजाचा दर जास्त आहेत म्हणून त्याबाबत अजून काही कारवाई झाली नाही. पण सरकारला माझी विनंती आहे की या मेंढपाळांची जी योजना दहा हजार कोटीची घोषित केलेली आहे, पंचवीस टक्के हे त्या लाभार्थीनं द्यायचं पंचवीस हजार आणि पंच्याहत्तर हजार रुपये सरकार थेट अनुदान देणार. ही योजना लवकरात लवकर आणली पाहिजे. दुसरी माझी मागणी अशी आहे सरकारकडं की नागपूर अधिवेशनामध्ये, हिवाळी अधिवेशनामध्ये एक माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सूचना केल्या की वन खात्यातल्या वन अधिकाऱ्यांनी मेंढपाळांना त्रास द्यायचा नाही. काही प्रमाणामध्ये त्रास झाला नाही, परंतु आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या चार महिन्यामध्ये मेंढपाळांना त्रास होतोय. हे जे वन अधिकारी आहेत ते मेंढपाळांना मोठ्या प्रमाणात त्रास देत आहेत. आज तुम्ही, मी माझ्या गावात सगळे मेंढपाळ बांधव होते. पडळकरवाडी शंभर घराचं गाव आहे. पूर्वी घरटी मेंढ्या होत्या, आता चार पाच लोकांच्याकडे मेंढ्या आहेत. मी सरकारकडे विनंती करतोय, सरकारकडे कुठली आम्ही मदत मागत नाही. आमचा मेंढपाळ जेव्हा पूर्वीन पार या सगळ्या जंगलामध्ये मेंढ्या चरायला जातो, त्या कुरणांमध्ये मेंढपाळांना तुम्ही अडकाटी आणू नका. आता मुलं मेंढ्या पाळू शकत नाहीत अशी परिस्थिती आहे, कारण मेंढपाळ मुलांना मुली लग्न व्हायला मुलींची अडचण येते, इतकी मोठी अडचण सुरू आहे. सरकारकडे माझी विनंती आहे की हा जो वन खात्याचा विषय आहे मेंढपाळांच्या बाबतीमधला, तो तुम्ही तात्काळ सोडवा. जर महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या लोकांनी मेंढ्या आणि शेळ्या राखायचं बंद केलं तर तुम्हाला कुत्री कापून खावी लागतील, मेंढ्याचं आणि बोकडाचं मटण तुम्हाला मिळणार नाही. आणि अनेक आता बातम्या येतात पेपरला, टीव्हीवरती येतात, अमुक अमुक ढाब्यावरती कुत्र्याचं मटण मिळालं. ही त्याची अवस्था आहे. आम्ही तुमच्याकडे भीक मागत नाहीये, आम्ही आमचा अधिकार मागतोय. हे तुमचं फॉरेस्ट खाते येण्यापूर्वी आम्ही मूळ पशुपालक आहोत आणि पशुपालकाची जर बाजू तुम्ही घेणार नसाल, सातत्यानं आम्ही या सभागृहामध्ये हा विषय मांडतोय. लाख लाख, दीड दीड लाख, दोन दोन लाख रुपये तुम्ही मेंढपाळांना दंड करता, तर हे चांगलं नाही. याच्यावरती सरकारनं काहीतरी निर्णय घ्यावा.